हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण नवरात्री स्पेशल नवरात्रीच्या उपवासासाठी साबुदाणा वडा रेसिपी शेअर केलेली आहे. आणि खूप लोकांचे आजही ना तेलामध्ये टाकल्याबरोबर साबुदाणे विरघळतात, फुटून जातात. असं होऊ नये म्हणून काय करायचं ते आज आपण सगळे बघणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी ना साबुदाणा कसा भिजवायचा तो मेन आहे. तर त्यासाठी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये 1 कप इतकं साबुदाणा ॲड केलेला आहे. अजून अर्धा कप इतकं साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे. तर पूर्ण इथे मी 1.5 कप इतकं साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटी अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता, पण मी इथे 1.5 कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. आता ना साबुदाणा छान पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 2-3 पाण्याने तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं पाण्याने धुवून घ्या. म्हणजे मार्केटमधलं असतं ना त्यामध्ये डस्ट वगैरे असते, त्यासाठी छान साबुदाणा 2 पाण्याने धुवून घ्यायचं. आणि त्यानंतर याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे साबुदाणा कोरडा करून घ्यायचा आहे. बघा मी तुम्हाला जशी दाखवते ना तसं करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे, एकदम सुटसुटीत आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये 1-2 चमचा पाणी तर असतोच आपण धुतल्यानंतर, त्यासाठी वरून पाणी टाकायची गरज नाही. आता साबुदाणा भिजण्यासाठी 4-5 तासासाठी भिजून ठेवायचं आहे. तर जोपर्यंत साबुदाणा भिजत आहे तोपर्यंत आपण काही तयारी करून घेऊया. तर इथे मी अर्धा वाटी इतकं शेंगदाणे भाजून वाटून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये ना त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला 4-5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा इतकं जिरं ॲड करायचं आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट करून घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेला आहे. आता लगेच आपण एक सिंपल चटणी तयार करून घेऊया, जी आपल्या वड्यासोबत खाण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये अर्धा वाटी इतकं भाजून घेतलेले शेंगदाणे ॲड करायचे, पाव चमचा जिरं ॲड केलेला आहे, 2 चमचे दही ॲड करायचे आहे आणि पाव चमचा सेंधा मीठ ॲड केलेला आहे. आता याला वाटून घेऊया मिक्सरला लावून आणि छान एकदम बारीक आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. चटणी पण रेडी झालेली आहे. बघा छान अशी चटणी इथे रेडी झालेली आहे. हवं तर तुम्ही याला तडका देऊ शकता, पण एकदम प्लेन सिंपलमध्ये मी बनवून घेतली आहे. तर इथे आपली एकदम सिंपल पद्धतीची चटणी पण तयार झालेली आहे. त्यासोबतच आपल्याला जे वड्यासाठी लागणारं साहित्य आहे ते पण मी रेडी करून घेतलेलं आहे. आणि साबुदाणा पण बघा किती सुटसुटीत, किती छान एकदम मोकळा असा साबुदाणा भिजून तयार झाला आहे. आणि असा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे, खूप जास्त पाणी टाकून त्याला असट करायचं नाही, असा साबुदाणा भिजवायचं म्हणजे एकदम सुंदर आणि अजिबात तुटणार नाही असे आपले वडे बनवून तयार होतील. तर आता यामध्ये ना मी 3 मोठ्या साईजचे बटाटे उकळून घेतलेले आहेत. एकदम छान एकदम सॉफ्ट होईपर्यंत उकळून घ्यायचं बटाट्याला. जसं मी हाताने मॅश करते आहे ना तर इझिली मॅश होतील अशा प्रकारे बटाटे उकळून घ्यायचे आहेत. तर बटाटे पण मॅश करून ॲड केलेला आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे भरून जे आपण जिरं आणि मिरचीची पेस्ट केली आहे ती ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण जी शेंगदाण्याची कूट करून घेतलेली आहे ती पण मी इथे पूर्ण ॲड केलेली आहे. 1 वाटी इतकं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तुम्ही जर उपवासाला खात असाल तर ॲड करा, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आणि चवीपुरतं अर्धा चमचा इतकं सेंधा मीठ ॲड करायचं आहे.
आता यामध्ये मी सगळे इंग्रेडियंट्स ॲड करून घेतलेले आहे. आता याला हाताने व्यवस्थित मॅश करायचं आहे. जोपर्यंत याच्यातले थोडे साबुदाणे मॅश होत नाही ना तोपर्यंत याला मॅश करायचं आहे. तेव्हाच आपल्या साबुदाणा वड्याला छान बाइंडिंग येते आणि तेलामध्ये टाकल्यानंतर फुटत नाही. म्हणून हाताचा छान जोर लावायचा आणि जोर लावून बघा इथं मी अशा प्रकारे व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे त्याला आणि त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारेच मॅश करायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित मॅश करणार नाही ना त्याला, तर तेलामध्ये टाकल्याबरोबर आपले वडे फुटतील, पूर्ण विरघळून जातो, पूर्ण तेल तर खराब होतेच पण वडे पण पूर्ण खराब होतात. त्यासाठी ना मेन आहे आपण कसं पीठ बनवतो, त्याचा कशा प्रकारे आपण त्याला मिक्स करतो त्याच्यावर डिपेंड करते की आपले वडे कसे तयार होतील. तर बघा मी अशा प्रकारे ना व्यवस्थित हाताचा जोर लावला आहे. 4-5 मिनिटापर्यंत व्यवस्थित त्याला मळून घेतलेले आहे. त्याच्यातले काही साबुदाणे पण व्यवस्थित मॅश झालेत. अशा प्रकारे आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना थोडं थोडं पोर्शन घ्यायचं आणि त्यानंतर छोटे छोटे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे, अशा टिक्क्या तयार करून घ्यायचे साबुदाण्याच्या आणि त्यानंतर आपण एकत्र तळून घेऊया. तरी ते मी 5-6 आधी बनवून घेते, त्यानंतर आपण एकत्रच तळायला घेऊया. तर मी गॅसवर तेल पण तापण्याकरिता ठेवलेलं आहे बाजूला. जोपर्यंत तेल गरम होईल तोपर्यंत आपल्या टिक्कीसुद्धा इथे तयार करून घेऊया. तर बघा अशा प्रकारे थोडंसं एका साईजच्या आकाराचं ना थोडं थोडं आपल्याला पोर्शन घ्यायचं आहे पिठाचं आणि अशा प्रकारे गोल गोल पेढ्यासारखं बनवायचं. त्यानंतर हाताने प्रेस करायचं आणि बाजूने थोडेसे क्रॅक जात असेल ना त्यालासुद्धा हाताने व्यवस्थित त्याला जॉईन करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि प्लेनमध्ये छान गोल आकाराचे आपल्याला इथं वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर एक एक करून इथे 5-6 वडे आधी आपण तयार करून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याला तळून घेऊया. एवढ्या पिठामध्ये ना भरपूर सारे वडे बनवून तयार होतात. जवळपास 7-8 जण तर आरामशीर खातात. तर जर जास्तच खाणारे असतील तर खूप आवडत, कारण वडे सगळ्यांनाच खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात. तर जास्त खात असेल ना तरी 4 ते 5 माणसांना आरामशीर हे वडे पुरतील एवढे होतात. तर छान इथे मी एक एक करून भरपूर सारे वडे बनवून घेतलेले आहे. बघा एवढे वडे इथे मी तयार करून घेतले. बाकीचं जे आपण सारण उरलेलं आहे ते नंतर बनवून घेऊया. आधी आपण एवढे वडे तळायला टाकूया कढईमध्ये. जोपर्यंत हे तळत आहे तोपर्यंत बाकीचे वडेसुद्धा आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा तेल छान कडकडीत गरम करायचं, ही पण मेन टिप्स आहे. तर तेल जर थंड राहिलं ना तरी तेलामध्ये वडे फुटण्याचे चान्सेस असतात. म्हणून ज्यावेळेला आपण पहिली टिक्की टाकतो की नाही त्यावेळेला छान कडकडीत तेल गरम करायचं. त्यानंतर सगळे वडे टाकून घेतल्यानंतर गॅस कमी करायचं, एकदम कमी करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर त्यानंतर त्याला छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा आता मी गॅस कमी करून घेतलेला आहे आणि कमी गॅसवर आता आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. पण स्टार्टिंगला जेव्हा मी टाकलेले सगळे वडे गॅस फुल होतं, फुल गॅसवरच मी हे सगळे वडे टाकून घेतलेले आहेत. आणि आता ना कमी गॅसवर आपल्याला अलटून पलटून दोन्ही साईडनं छान सोनेरी कलर, गोल्डन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर असे वडे आपल्या इथे तयार झालेले आहेत. अजून 2 मिनिटापर्यंत याला तळून घेऊया. जोपर्यंत सगळ्यांना सारखा कलर येत नाही तोपर्यंत याला तळून घेऊया.
तर बघा काही वडे छान झाले आहेत, त्यांना छान कलर पण आलेला आहे, ते मी काढून घेते. आणि बाकी ज्यांना नाही आलेला आहे ना त्यांना परत आपण 1-2 मिनिटापर्यंत याला तळून घ्यायचं आहे. आणि बाकीच्या वड्यांना पण इथे छान कलर आलेला आहे. आता ते पण वडे आपण काढून घेऊ. एवढे सुंदर बनून तयार होतात ना, एकदम टम्म फुगलेले, मधून आतून खूप छान जाळी येते, एवढे छान वडे आपले इथे तयार होतात. तर एक बॅच काढून घेतली आहे. आता दुसरी बॅच पण इथे मी टाकून घेतलेली आहे. बघा आधी ना फुल गॅस होतं, फुल गॅसवर पूर्ण वडे टाकून घेतले, मग गॅस कमी केला आणि कमी गॅसवर अलटून पलटून दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत वडे इथे तळून घेते. तर काही वडे ना आपण आधी टाकतो ना ते खूप गरम तेलामध्ये असतात म्हणून पटकन होतात. त्यासाठी आपल्याला जे वडे झाले ते काढून घ्यायचे आहे, जे झाले नाहीत त्यांना परत आपल्याला 2-3 मिनिटापर्यंत तळून घ्यायचं आहे. तर दुसरी बॅच पण इथे तयार झालेली आहे. दुसऱ्या बॅचमधले पण सगळे वडे मी काढून घेतले आहे. आता अशीच तिसरी बॅच टाकून घेऊया. एक एक करून सगळे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर वडे तयार झालेत. मी इथे सर्वसुद्धा करून दाखवणार आहे तुम्हाला किती सुंदर क्रिस्पी आणि कलरसुद्धा बघा, एकही वडे आपले फुटलेले नाही आहे, तेल पण अजिबात खराब झालेलं नाही आहे.
तर इथे आपले पूर्ण वडे बनवून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला सर्वसुद्धा करून दाखवते. बघा किती छान एकदम टम्म फुगलेले, आतून एकदम जाळीदार असे आपले वडे बनवून तयार झाले आहेत. तर इथे मी प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. त्यासोबत आपली एकदम सिंपल आणि प्लेन एकदम खायला यमी अशी चटणी पण आपली तयार झालेली आहे शेंगदाण्याची. तरी तुम्हाला पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजून तुम्हाला उपवासाच्या कोणत्या रेसिपी बघायच्या ते सुद्धा सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या अशाच घरगुती रेसिपी जर आवडत असेल ना, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ज्यांना कुणाला वडे जास्त आवडतात ना त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा की तुम्हाला खूप जास्त आवडतात का वडे आणि तुम्ही कुठून बघत आहात माझा व्हिडिओ. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.